तळाशीचा जो भूभाग आहे तो तोंडवळीची एक तळाशील वाडी आहे आणि या ठिकाणी तळाशील जो या वाडीत जवळजवळ आठशे ते एक हजार लोक वसती आहे आणि जवळजवळ दीडशे ते पावणे घर आहेत या ठिकाणी आणि अशी लोकसंख्या आणि हा समुद्र आणि खाडी यांच्या मनोमध तयार झालेल्या पट्ट्यात एक वाळूमय पट्ट्यात झालेला जीव तहसीलची वाडी आहे असं असताना या ठिकाणचं जे हे आहे राणीमान आहे ते पूर्णपणे मच्छीमारी वर अवलंबून आहे आणि त्याचबरोबर हा जो किनारपट्टीचा भाग आहे त्या भागात राहिलेला जो अपुरा बंदर आहे त्यामुळे या तहसील वाढीला धोका निर्माण झालेला आहे समुद्राचं अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या मार्गावर हो आहे ह्या तोंडळी गावाची तळाशील वाडी या जो प्रमुख एक रस्ता आहे तो रस्ता आणि समुद्राचं अंतर हे फक्त ते पाच ते पाच ते दहा फूट एवढं शिल्लक राहिलेलं आहे आणि तो जर रस्ता जर पूर्णपणे वाहून गेला तर या तळाशील वाडी पूर्णपणे वाहून जाण्याच्या स्थिती भीती ग्रामस्थांच्या मनात आहे आणि ती जर वाहून गेला यापूर्वी जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी जे एक समुद्राच्या अतिक्रमणामुळे आपल्या तहशीलवाडीचा दक्षिणेकडचा भागाचा भाग वाहून गेलेला होता त्या ठिकाणी तहशीलवाडीची स्मशानभूमी आणि तीन चार घर पूर्णपणे पाण्यात वाहून गेलेली असताना ग्रामस्थांच्या मनात तीच भीती आता परत पूर्णपणे गावात येते की नाही याची धाकधूक राहून एवढी भीती निर्माण झाली की रोप लोक रात्रीची नीट झोपत पण नाही एवढी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा या ठिकाणचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख आहेत जे तहसीलदार आहेत ते या ठिकाणी आज जवळजवळ जो जो दहा ते पंधरा दिवस तहसील अतिक्रमणग्रस्त असताना जिल्हाधिकारी किंवा महसूल विभागाचे अधिकारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भेट दिली नाहीये आणि एवढी गंभीर घटना दे असून देखील या ठिकाणी साधी कुठलाही एक साधा तलाठी किंवा सर्कल किंवा कुठलेही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देत नाहीये या समोरच्या खाडीत वाळू उपसा चालू आहे त्या वाळू उपसावर कुठला नियंत्रण नाही आहे त्यांचं या ठिकाण या ठिकाणचा जो आमचा खाडी किनारचा भाग आहे भूभाग आहे माठ भाग आहेत त्या वाळू उपसामुळे पूर्णपणे वाहून जाते आहे आणि तहशीलवाडीचा सगळ्यात जो कमी भाग आहे तो या ठिकाणी आहे जवळजवळ वीस ते पंचवीस मीटर जो भूभाग आहे तो तहसीलवाडीचा या ठिकाणी आहे आणि समुद्राच्या अतिक्रमणामुळे या ठिकाणी जर असंच अतिक्रमण चालू राहिलं तर हा भाग पूर्णपणे वाहून जाण्याच्या स्थितीत झाला आहे दुसरी काय आमची प्रशासनाकडे काय जो हा पूर्वी जो बंदर आहे पूर्वीचा तो माझी खासदार नारायण राणे आणि माझी आमदार वैभव नाईक यांच्या मार्फत या ठिकाणचा सागरी बंदर आहे त्याच्या दोन टप्प्याचा भाग पूर्ण झालेला आहे अजून एका टप्प्याचा भाग सहाशे ते सातशे मीटरचा भाग अपूर्ण राहिलेला आहे आणि तो भाग तातडीने करावा यासाठी आम्ही गेल्या दोन वर्षापासून दोन वर्षापूर्वी या ठिकाणी आंदोलन केलेलं पाण्यात उतरून उपोषण केलेलं त्याची पण कुठल्याही शासनाने दखल घेतली नाही आणि आता या ठिकाणी जो भूभाग वाहून चाललेला आहे तो भाग वाहून जो भाग वाहून जातोय त्याला वाचवण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय दत्ताजी सामंत यांनी या ठिकाणी तात्काळ याची दखल घेऊन हा भूभाग आपला वाढीचा वाहून जातोय किंवा वाढी दोन तुकडं पडण्यापासून वाचवावं यासाठी या ठिकाणी या या ते गेले दोन दिवस या ठिकाणी तहसील ग्रामस्थांची संपर्क साधून या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या स्वखर्चाने या ठिकाणी आता काळ्या बंदराचा तात्पुरता दगडी बांधारा ते काम या ठिकाणी चालू केलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आमच्याला कुठेतरी आज आशा निर्माण झाली की आम्ही या ठिकाणी सुरक्षित राहू शकतो पण माझं एवढच खेद आहे की या ठिकाणी महसूलचे अधिकारी किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची साधी दखल घेतली नाहीये